नमस्कार मंडळी, आज आपण करतोय विदर्भ स्पेशल कढी गोळे. कढी गोळे हा विदर्भातील पारंपरिक पदार्थ आहे आणि आपले पारंपरिक पदार्थ म्हटले की त्यामध्ये साहित्य कमी असते, करायला सोपे असतात, त्याचबरोबर ते पौष्टिक आहे आणि चवीला तर भन्नाट लागतात. तर तसाच आपण पदार्थ करतोय ते म्हणजे कढी गोळे. कढी गोळे करण्यासाठी मी इथे 1 वाटी तुरीची डाळ घेतली. तुरीच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ घेऊ शकतात किंवा निम्मी तुरीची निम्मी हरभऱ्याची डाळसुद्धा घेऊ शकता. डाळ छान पाण्याने 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं, पुरेसं पाणी घालायचं, डाळ छान 3 ते 4 तास भिजायला ठेवायची आहे. आता आपण इथे क्रश करायचं आहे. मूठभर कोथिंबीर, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, जिरं आणि आलं घालून आपण एक क्रश केला आहे. डाळ आपण पाणी न घालता वाटून घ्यायची. जेवढं कमीत कमी पाणी घालता येईल तेवढं पाणी घालून आपण डाळ कमीत कमी पाणी घालून डाळ वाटून घ्यायची आहे. इथे वाटलेल्या डाळीमध्ये 2 चमचे घालायचे बेसन. बेसन आपण बाइंडिंगसाठी घालतोय. त्यानंतर आपण घालायची इथं पाव चमचा हळद, अर्धा चमचा घालायचे लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर घालायचे, आपण केलेला क्रश घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मी पाव लिटर आंबट दही घेतलं होतं, ते फोडून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालून घ्यायचे 2 चमचे बेसन आणि त्यानंतर आपण पाणी घालून घेणार आहे त्यामध्ये आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमध्ये अगदी थोडं तेल गरम करायचं, त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर घालून घ्यायची जराशी हळद आणि हिंग. हे घातल्यावर आपण केलेलं मिश्रण घालायचं आहे. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. साधारण आपल्याला पाव लिटर जर तुमचं दही असेल त्याला त्याच्या दुप्पटपेक्षा जास्त आपल्याला पाणी लागतं. कढी छान आंबट व्हायला पाहिजे, कारण कढी गोळ्याची कढी ना आंबटच छान लागते. आता हे फोडणी गेली की त्यामध्ये मीठ घालायचं आहे. कढीला छान उकळी येऊ देपर्यंत आपण कढी गोळ्याचं मिश्रण छान एकत्र केलं, त्याच्या हाताने छोटे छोटे बॉल्स करायचे आणि ते आपण कढीला उकळी आल्यावर घालायचे. बघा, कढीला छान उकळी आल्याशिवाय आपण कढी गोळे घालायचे नाही आणि ते छान वर येऊ द्यायचे तेव्हाच त्यात चमचा घालायचा. आधी चमचा घातला तर सगळे तुमचे कढी गोळे फुटून जातील. एक उकळी आली, आपले कढी गोळे वर आले की गॅसची पॉवर कमी करायची आणि कढी गोळे मस्त एक 3 ते 4 मिनिट शिजू द्यायचे की आपले छान असे कढी गोळे तयार होतात. कढी गोळे शिजले की नाही हे समजण्यासाठी एखादा गोळा फोडून पाहिला ना तरी तुम्हाला कळू शकतं. असे हे कढी गोळे ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर तर मस्तच लागतात, त्याचबरोबर पोळीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा अतिशय छान लागतात. कढी गोळे नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.